आज आपण खमंग आणि कुरकुरीत असा सालीच्या मुगाच्या डाळीचा paratha करतोय. बघू शकता किती सुंदर दिसतंय, एकदम क्रंची झालेला आहे. आणि हा paratha तुम्ही लोणच्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, टोमॅटो केचप, चिंचगुळाची चटणी, पुदिन्याची चटणी कशाही सोबत खाऊ शकता. तो नुसता खाल्ला तरी खूप छान लागतो. तो तुम्ही डब्यात नेऊ शकता, प्रवासाला जाताना खाऊ शकता किंवा इतर वेळेस कधी पण नाश्त्याला खाऊ शकता. हा paratha फारच टेस्टी लागतो आणि फार कमी वेळ लागतो बनवायला. आणि हा paratha बनवायची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर मी खूप सारे रेसिपीज टाकलेले आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण सालीच्या मुगाच्या डाळीचे पराठे बनवतोय. त्याच्यासाठी आपण 1 वाटी मुगाची डाळ घेतली आहे, ही सालासहित घेतलेली आहे ही डाळ आणि तिला आपण 5-6 तास भिजत घातलेली आहे. बघू शकता कशा प्रकारे भिजलेली आहे ही डाळ. आपण सालं त्याची अजिबात काढणार नाही आहे आणि ही डाळ कमीत कमी 2 तास तरी तुम्हाला भिजवून घ्यायची आहे. आता त्यातलं सगळं पाणी आपण काढून घेतलेलं आहे आणि एक मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही सगळी डाळ टाकून घेतोय. अजिबात पाणी टाकायचं नाही आणि डाळ असं चमच्याने घेताना सुद्धा त्यातलं पाणी अजिबात पडायला नको. पाणी न टाकता आपण ही मुगाची डाळ छान वाटून घेतलेली आहे. खूप बारीक वाटायची नाही, जाडसर अशी वाटलेली आहे. आणि ही जाडसर वाटलेली मुगाची डाळ आपण एका भांड्यामध्ये आता काढून घेतोय. आता वाटलेली मुगाची डाळ आपण एका भांड्यात काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ टाकतोय. 1 वाटी मुगाच्या डाळीला 2 वाट्या गव्हाचं पीठ हे प्रमाण आहे. त्या प्रमाणात टाकले तर तुमचे थालीपीठं एकदम छान होतील. त्याच्यामध्ये आपण आता जिरं टाकून घेतोय 1 टीस्पून. 1 टीस्पून आपण कसुरी मेथी टाकतोय. कसुरी मेथीला अजिबात क्रश करायचं नाही. आता इथे तुम्ही फ्रेश मेथी असेल तर ती पण वापरू शकता किंवा पालक पण वापरू शकता. हाफ टीस्पून हल्दी पावडर टाकतो आहे. 2 टीस्पून आपण लाल मिरची पावडर टाकतो आहे. 2 टीस्पून आपण धने पावडर टाकून घेतो आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतो आहे. इथे मी 1.5 चम्मच मीठ टाकलेलं आहे. हाफ टीस्पून आपण आमचूर पावडर टाकतो आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसालाही टाकू शकता. गरम मसाला अर्धा चम्मच टाकून घेतो आहे आपण. आणि हे हिरवी मिरची आहे एक बारीक चिरून घेतलेली ती टाकून घेतो आहे. अद्रक आहे ते किसून घेतलेले आपण, ते हाफ टीस्पून टाकून घेतो आहे. 2 टेबलस्पून बारीक चिरलेला कांदा टाकून घेतो आहे. कांद्याची टेस्ट खूप छान येते थालीपीठामध्ये आणि कांदा हा नेहमी बारीक चिरूनच टाकायचा, नाहीतर थालीपीठ लाटताना नीट लाटल्या जाणार नाही. कोथिंबीर आहे बारीक चिरलेली ती आपण अर्धा वाटी तरी टाकून घेतो आहे. कोथिंबीरसोबत तुम्ही जर मेथी बारीक चिरून टाकली, पालक किंवा मुळ्याची पानं बारीक चिरली तर ते पण या थालीपीठात खूप छान लागतात. आता सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. आता सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून आपण तेल टाकून घेतलेलं आहे. वाटलेल्या डाळीमध्ये जे काही मॉइश्चर आहे त्याच्यातच आपण हे सगळं मिक्स करून घेतो आहे व्यवस्थित.
जेव्हा गरज वाटेल तेव्हाच थोडंसं पाणी टाकायचं, एकदम जास्त एका वेळेस पाणी टाकायचं नाही. पहिले सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गरज वाटली तेव्हाच थोडंसं पाणी टाकून त्याला छान घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. बघू शकता किती घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. अशाच प्रकारे गोळा मळून घ्यायचा आणि त्याला झाकण ठेवून आपण 15 मिनटं तरी रेस्ट करून घेतोय. आता 15 मिनटं झालेले आहे. आता आपण झाकण उघडून बघतो आहे, आपलं पीठ छान मुरलेलं आहे. आता त्याला एका ताटामध्ये आपण काढून घेतो आहे. थोडंसं तेल टाकून घेतो आहे आणि छान मळून घेतो आहे. 2 मिनटं तरी आपण पीठ छान मळून घेतो आहे आणि मग त्याचे गोळे करून घेतो आहे. बघू शकता किती छान मळला गेलेलं आहे. आता त्याचे आपण इक्वल साईजमध्ये किती गोळे होतात तेवढे एका वेळेस करून घेणार आहे. एवढ्या साहित्यामध्ये माझे 10 गोळे झालेले आहे आणि त्याला आपण छान आता शेप देऊन घेतो आहे. बघू शकता कसा आकार दिला आहे. सगळ्या गोळ्यांना आपण गोल करून घेतलेला आहे. 10 गोळे झालेले आहे, म्हणजे 10 थालीपीठं होतील. आता त्यातला आपण एक गोळा घेतो आहे, त्याला छान पिठामध्ये घोळवून घेतो आहे आणि त्याला आपण लाटून घेतो आहे. आता सुरुवातीला थोडंसं हाताने प्रेस करायचं आणि मग लाटण्याने त्याला छान असं लाटून घ्यायचं. खूप पातळ नको आहे, खूप जाडं नको आहे, असं कुठलाही आकार थोडा ओबडधोबड असला तरी चालणार आहे. असं लाटून घेतले आपण. त्याला आता आपण चम्मचभर तेल लावून घेतो आहे, छोट्या चम्मच एवढं. सगळीकडे छान पसरायचं तेल आणि त्याच्यावर आता एक कट मारून घेतो आहे आपण चाकूने आणि थोडंसं पीठ टाकून घेतो आहे, गव्हाचं पीठ, आणि त्या ह्याला अशा पद्धतीने आपण रोल करून घेतो आहे. एकदम घट्ट रोल केला तरी चालणार आहे. छान रोल करून घ्यायचा आणि त्या रोलचा जो मोठा पोर्शन आहे तो खाली ठेवायचा आणि टोक आहे ते वरत्या भागाने आणि त्याला अलगद असं दाबायचं अशा प्रकारे. आणि बघू शकता असा गोळा छान तयार झालेला आहे आपला. लेअर paratha होतो याच्याने आणि खूप छान लागतात, त्याचे लेयर्स पण खूप छान सुटतात. अशा प्रकारे सगळे गोळे आपण तयार करून घेतो आहे. 10 पराठ्यांचे गोळे आपण करून घेतलेले आहे अशा प्रकारे आणि याला एक कपड्याने झाकून ठेवून 5 मिनटं आपण रेस्ट करायला ठेवतो आहे. आता एक गोळा घेतलेला आहे, त्याला हलकंसं पीठ लावून घेतो आहे. जास्त पीठ लावलं तर ते सगळं पीठ आपल्या तव्याला लागतं आणि मग पीठ जळायला लागतं नंतर, आणि खातानासुद्धा पीठ हाताला लागतं. त्याच्यामुळे कमीत कमी पीठ लावून हे लाटून घ्यायचं. काठा आहे ते व्यवस्थित लाटायचे, एकसारखं राहिलं पाहिजे. paratha एकसारखा लाटून घ्यायचा आणि खूप जाड नको आहे, खूप पातळ नको आहे. बघू शकता त्याचा थिकनेस दाखवते मी तुम्हाला किती थिक आहे ते. आणि अशा प्रकारे आपण paratha लाटून घेतलेला आहे. आता त्याला तव्यावर आपण शेकून घेतो आहे. आता गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, हा नॉनस्टिक तवा आहे, त्याला आपण तेल लावून घेतो आहे. इथे तुम्ही लोखंडी तव्याचाही वापर करू शकता. तेल लावल्याने तव्याला paratha चिपकत नाही. आता paratha आपण टाकून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर आपण एक बाजू आता शेकून घेतो आहे. साधारण काही सेकंद त्याच्यात शिजवू द्यायचं. शिजल्यानंतर आपण त्याला पलटून घेतो आहे. बघू शकता हलकंसं शिजलं गेलेलं आहे. त्याला आपण आता तेल लावून घेतो आहे सगळीकडनं छान तेल लावून घ्यायचं आणि प्रेस करून करून त्याला असं छान शेकून घ्यायचं. पराठ्यामध्ये आपण मुगाची डाळ ही कच्चीच टाकलेली आहे वाटून, त्याच्यामुळे आपण जेव्हा मीडियम फ्लेमवर शिजवतो तेव्हाच तो छान शिजतो. हाय फ्लेमवर इतकं छान शिजणार नाही आणि खूप लो फ्लेमवर पण चांगलं शिजत नाही. आता आपला paratha एका साईडने छान शिजलेला आहे, आता आपण पलटवून घेतोय. आता बघू शकता किती छान शेकले गेले आहे. आधी तेल न लावता शेकायचं आणि नंतर मग तेल लावायचं. आता आपण दुसऱ्याही बाजूनी तेल लावून घेतलं आहे आणि प्रेस करून करून दोन्ही साईडनी आपण आता आलटून पलटून छान paratha शेकून घेतो आहे. त्याचे लेयर्स खूप छान सुटतात. जर लो टू मीडियम फ्लेमवर शिजवलं तर त्याच्या पराठ्याचे लेयर्स एकदम छान निघतात. आता बघू शकता रंग किती छान आला आहे आणि एकदम टेस्टी असा हा मुगाच्या डाळीचा paratha आपला तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण बाकी पराठे तयार करून घेतो आहे. आता हा गरम गरमच paratha असताना आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याला असं क्रश करून घेतो आहे, म्हणजे त्याचे जे लेयर्स आहे ते मोकळे होतील. एकदम खुसखुशीत झालेलं आहे आणि बघू शकता एकदम टेस्टी असा paratha तयार झाले आणि खाताना तो एक खूप छान लागतो हा मुगाच्या डाळीचा paratha. बघू शकता कसा दिसतोय ते, क्रंची आहे आणि एकदम टेस्टी आहे. त्याचे लेयर्स पहा कसे दिसतात आहे ते, त्याचे लेयर्स पण खूप छान सुटलेले आहे. आणि अशाच प्रकारे आपण बाकी सगळे पराठे करून घेतो.
एकदम
टेस्टी आणि कुरकुरीत अशा सालीच्या मुगाच्या डाळीचे पराठे आपण करून घेतलेले आहे. बघू शकता किती क्रंची झालेले आहे, त्याचे लेयर्स पण खूप छान सुटले आहे. आता ह्याचं आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे. ह्या पराठ्यासोबत लोणचं, चिंच खजूराची चटणी, दही याच्यासोबत सर्व केलेलं आहे. तो नुसता पण खूप छान लागतो. हा paratha तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.